हा
काय झालं ग?
ए पोरा होय.
अगं कशाचं काय झालं? दम था मा दम थातला वा थांबदरची.
अरे मावशी राहू दे ना, तुला आवाज दिला तो काय म्हणे नवऱ्याला पाहिजे म्हणजे काय करते ग?
अगं तुमच्या काकाचा दम उसळला होता ना बा.
दमाई काकाला मग काय केलं?
हा काय नाही बाहेर पळत मग पळत पळत दुकानात गेले.
हा
ए भैया
हा, दूध आणलं आणि पाहिजे त्यांना.
असं होय.
हा
अरे मावशी बाजार मथुराचा बाजार चालते ना बाजाराला,
वाजते
हा
वाजते.
बाजाराला चालते ना म्हणलं.
बाजारला आले असते बाय मी.
हा
अगं पण मग त्यांना विचार लागल ना गो.
ते कोण ग?
अगं ते ना ग, अगं ते पोराचे बाप.
ते कोण? पोराचा बाप म्हणजे?
हा
पोराचा बाप म्हणजे
दीदी इकडून काढ, इकडून काढायचं,
काय हरवलं ग?
ते म्हणतं मला पण मेकअप करून तुझ्यासारखा.
इकडूनच काढा.
ए बाबा तुला मी शिकायला मोकळी काय?
कुठे गेलती का तू?
हा
कुठे गेलती?
काय?
ती नाही का जंगलात गेलती.
हा मी जाईन कुठे बी, तुला काय करत मा नवरा आहे का तू?
लवारा का गेलती काय?
गिचाड्याकडे गेले वैभवात काढलेलं माग.
अरे मावशे नवरा म्हणजे कोण?
हा अगं नवरा म्हणजे मा अगं ते ना बाई.
ते कोण ग?
अगं पोराचे बा ए बाई, तोंडात माईक जायला आलता ना का माया?
ए मावशे, वानराच्या पोटी जन्म घेतला का ग?
अगं तसं नाही, माझ्या तोंडात माईक जायला आलता.
वानराच्या पोटी जन्म घेतला तू?
ए पोरी अगं याला काय पोलिओ झाला काय ग?
काय? अगं त्याला पोलीस कमी पडला.
ए अगं पोराचे बाप मा नाही म्हणतात ना.
हा पोराचा बाप म्हणजे?
अं, पोराचे बाप म्हणजे पोराचे पप्पा.
पोराचा पप्पा म्हणजे
पोराचे पप्पा म्हणजे माझे ते.
ते कोण? का भाऊ?
ए बा तू इकडे नाही काय ग?
काय झालं?
तू काय राजस्थानची काय ग?
अगं मी महाराष्ट्राची आहे.
ए बघ बाय पोराचे बाप कळा ना, पोराचा म- पप्पा कळा नाही ला.
कोण मग?
अगं पप्पा नाही का ते ना ग मावशी, ते असे बंबट्याचे बंबाटे,
मग
हा, हा, हा.
ते असे पिशा
खरंच आहे ना ग?
ते ना ग
अगं कोण?
ते मावशी
अगं कोण ग चिमणे?
अगं कोण सांग ना.
तुझे सासरे.
ए सासरे होय का भंबा कुरकुले?
अगं ते कोण?
मला नाही पटत बाय असं लगे काही बी म्हणत्या.
काय करते?
हे काय
काही नाही असं चापून चोपून राहावं लागत बाय गाडावर.
अगं ते ते करते कोण सांग पटकन.
अगं तुम्हाला पोराचे बाप कळाना, पोराचा पप्पा कळाना, मा नवरा कळाना, मै मिस्टर कळाना.
आहा आहा अजिबात नाही तर नाही तर ते कोण?
अगं मला ते नाही म्हणतात ना, ते माहित नाही का तुम्हाला?
मराठीत सांग.
मा दागड्या नाही तिला काय बाहेर वाचाय काय ग? का ग हे हुंदडा?
अरे मावशे एवढ्या नवऱ्या नवऱ्या करती, अगं तुझा नवरा कोण?
आहो मा नवरा कोण म्हणजे आख्या महाराष्ट्रात जिथं जाते तिथं नवरा करते मी.
कुठे एवढ्या रोपात? ए ए ए कुठे नवरा तुझा?
हा नवरा हे काय पुढे बसलेला?
कुठे? कोण जाते सगळे काय
हा हे टोपीवाला आता ह्यो केला बाई इथं आता.
हे वय का ग तुझं म्हणे मागचं ते टोपीवाला मागचं होतं
हम्म, नाही नाही त्यांना मागच्याला सोड चिठ्ठी दिली, त्याला दिसनाच काही कुणीकडं काय मिळ लागा त्याला.
का बरं? असं वय?
हा आता हे केलं, याची नजर बरी आहे जरा.
मग हे केलं काय? हे काय झालं?
हे सात आठ दिवस झाले होऊन.
लग्न काय झालं?
हे बा आठ दिवस झाले लग्न होऊन.
असं मावशी काकान तुला पळिलं का काकाला पळिलं?
आणि मग आम्ही एका दोघांना एकामेकाला पळिलं व्हाय वा तुम्ही हा म्हणा.
अरे मावशे
हा सदा बाय कच कुल
तुम्ही कोर्ट मॅरेज केलं का लग्न केलं का?
नाही पोटात मॅरेज नाही केलं.
अगं कोर्ट मॅरेज.
हा कोर्ट मध्ये केलं.
अरे मावशे जा काकाला पुसून घे.
हा नालीत पडला होता का ग?
काकाची जर घेऊन ये.
इजार नाही आता टावजर घातली.
अगं विचारपूस करून ये, जाऊ का पोरी आल्या नाही यायला.
बाय त्यांच्याकडे विचारायला जाऊ काय
गाणं गाणं म्हणत जा.
घरी राह म्हणलं तर मा माग उधळलं बाय ते त्याला वाटलं कुणीकडे जाते कुणीकडे नाही.
चार भरोसा आहे का त्यांना?
बाय मी दिसायला तशी ना गा त्याच्यामुळे त्यांना भरोसा येत नाही ना.
बाई खूप सरस बाया.
हा खूप सरस म्हणजे आखे कोणतं गाव आहे कोळशिवरा काय आहे?
कोळवाडी.
हा हा कोळवाडी सांगा तिकडे नाही बीड जिल्ह्यात.
कोळघर. कोळघर.
आख्या कोळघर मध्ये नाही बाय माझ्यासारख्या वय. हा माझ्या बहिणीने विचार या सगळ्या हाय का माया एखादी खूप सरस हाय वय माझ्यासारखी एखादी नाही म्हणा.
हिच्यावानी बाई आहे का तुमच्या गावात? अगं तुला दिव अगं तुला दिवसा डावला हे पोरं भेटीन ना.
वर भेतीन काय ते त्यांना आजीला भेट असते.
असं होय.
काय पटत तुला आणि काय नाही.
कुठे केला का हा मेकअप?
हा हा मेकअप तिकडे केला मारड्यास तिथं.
हा मेकअप कुठे केला?
मारवाड्याची तर करत असते का?
जाय मा काकाला पुसून घे गाणं म्हणे एक.
होय काय या बाय मला दोघाला एकामेकाकडे पाहून हसून देत ना बाय. एवढी काय चोरी झाली का तुमची?
एवढं काय असं असतं का म्हातारपणात?
हा म्हातारपणात एवढी काय चोरी लगे मला होय?
अगं आमच्या सारखा गोष्ट आहे, तू म्हातारी झाली.
हा तुमच्यासारखं आवर गोष्ट आहे आणि आम्हाला जीव नाही काय.
तुम्हाला काय जीव आहे म्हातार चार आज उद्या चार चौघात खांद्यावर जाशील. बिडक्या नका करू तू,
चार चौघाच्या खांदा जाऊन आखा गेला आणि तुमच्या आवली करून आता ये.
बिडक्या नका करू तू बरं का म्हातारपणात.
हा आणि तुम्हाला लय पटत होय का? अगं सत्तर ठिकाणी त्या पिना टोचल्या तो.
हा अगं अगं हा आमचा तरुणपणाचा
कारडी पाना या कारडी काच्या खुरा आणला.
घाबरले का मी वय का? अगं मी म्हणलं हा
अगं एवढी कशी कोट कुदाती एवढी कशी टाना टाना कुदाती का?
अगं हा आमचा तरुणपणाचा.
अगं काय तो नखरा मा यमा थरपणाचा नखरा आहे. तुम्ही आले होत्या काय मध्ये? तुम्ही लांब होत्या तशी. तुम्ही लांब व्हा मा अवसनात यायचं मी हुंदडीत असते कोणाला.
ए डोंगरे, लय माझ्या तोंडात तोंड लावू नको.
हा आता तो कोण तोंडाला लावीन बा तोंड सगळं तो फाउंडेशन मा तोंडाला लागल बघ.
हे ग पागल, तो तोंडाला कुलूप लाव ना.
मा तोंडाला लागल ना तो फाउंडेशन. हा मा तोंडाला कुलूप ला अशा बोटा नका करून बोला जावा. एखाद दिवशी जाईन ना बोटात नका असं.
अगं तुझ्या तोंडाला कुलूप लाव.
हम्म असंच करून बोलत याच्यामुळे तुला नवरी ठिकाणात. आगा कसं खरं बोलला तर झोंबात.
काय खरं बोलला तर आता तोंडाला कुलूप लाव का तू?
हा मा तोंडाला कुलूप लावून तो इकडे उघडीच होई. आता खरं बोलत का सख्या आईला राग येतो.
तोंड आणि ते घुबडे आणि चालली ना पुढं काय तोंड घेऊन.
अगं तू तोंड पाहणाऱ्याशी पायथन धरण्याची मोरी आहे.
काय पेक्षा बऱ्याच माझं नाक एक चालला मग मसन जोगी.
हा तो नाक पाहणार असं. अगं हे ड्युटीवाले तर हा नाक नाक बरं वाचापेक्षा काही म्हणते होय का होय?
सपाट पावले पुतळे बिगड पुतळ्याचे.
आम्ही बिगर बुचडीची तो काका रडत होता म्हणून बुड्डीक बालवायला केस दिले बा आम्ही.
असं वय जाय काकाकडे जाय बरं.
आणि मग होय येऊ का? मांडी घालून बसा बाया तुम्हाला काय सवय लागली असे पाय बापू बसते. हो ना आल्या घरी तसंच बसत आहे दाजी तसं कुठं न्यावा का नाही याला.
अगं ला म्हातारपणात पाय दुखते आता.
अगं तसं नाही गुडघ्याच्या वाट्या हरवलेल्या आहेत त्याच्या.
ए दिला बसून दुसऱ्या.
थांब थांब मी गाणं म्हणते त्यांना त्याशिवाय नाही थिएटर यायचं ते.
असं ना बरं बरं.
म्हणू का गाणं चांगलं?
हा
हा स्वर द्या. हे माया वाट्याला असेच असते का हो बी होय?
थोडा बस
आता काय तोंडा पाहिजे राख शेण लागेल त्याला. अर्ध शेण तर माझ्या तोंडात गेलं मागाशी. पुसून आणि जाण याला कोणी का हे माईकवाला हा इकडून होय तुला वास.
नाही तिकडूनच राहील.
आ अगं नवरीवाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. अव नवरीवाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. अहो बंटीचे पप्पा, हो बंटीचे पप्पा.
काय म्हणली? का ग बंटी केव्हा झाला?
हा बंटी कसा झाला व्हायचा अजून?
बंटी केव्हा झाला? मग आ अगोदरच नाव ठेवलं काय?
अहो आम्हाला आता शिकतो मी अठरा वर्षाची आहे.
बाई अठरा वर्षाची आणि आला काय म्हणले तू अठरा वर्षाची आहे आणि अजून किती वर्ष व्हायचं बाकी तुला?
हा हा अजून लग्नाला मला तीस चाळीस वर्ष आहेत.
किती?
तीस चाळीस वर्ष.
तीस चाळीस.
हा नाही ना मग शेवटचं लग्न लावायचं आमच्या दोघांचं बी.
बरं पन्नास नाही म्हणली. मला माहिती ना. ए मावशे बरी होती ना. ए मावशे मी आता उघडी पडले माय,
आता तुला काय झाकून घेऊ का?
मी आता उन्हात पडले माय, मा काय कोकू पुसलं माय.
आता तुझ्या डोक्यावर काय सावली धरू का? आता तू थोडा बुक्का लाव ना वळा.
ए मावशे तो का डोळ्या वाटी जीव चालला.
आगा कशाचा डोळा वाटत का? हे हुंडा आगा हे आगा हाय ना बा अजून खाऊ एवढ्या ती रांडा.
ए मावशे ए मावशे तुला काय भेटायला येऊ?
आगा हाय ना बा तोंडात नको भेटायला येऊ, जाऊ दे. मी जाते तो काकाकडं आणि सांगा राया सांगा मी कशी दिसते.
आता बोला राया बोला ना कधी
अब सांगा अब बोला कशी दिसते, अब सांगा अब बोला कशी दिसते, अब सांगा राया सांगा कशी दिसते, सांगा राया सांगा कशी दिसते, सांगा राया सांगा कशी दिसते. अव नवरी मारी नटून नटून ही तुम्हा पुढे बसती, नवरी मारी नटून नटून ही तुम्हा पुढे बसते. अब सांगा राया सांगा कशी दिसते, सांगा
अगं काय आहे?
काय करायली?
तो काय करायला अवघड केला आता मला काय कुणी का तोंड दाखला जागा राहिली बा.
काय केलं ग? काय झालं?
आता याला काय घर नव्हतं का बा?
अगं काय झालं? कोण एवढं होतं का कुतडी वाणी?
या डोळ्यानं हा मुकू घेतला.
आय मावशे, पप्पी घेतली, हाकून घेतली ना, हाकून बी घ्या म्हणा.
हा अगं हो ना हो ना बा. ए काही म्हणती होय का?
काय पैसा चाललं जाऊ का म्हणा पोरीशी विचार.
पोरी आल्या जाऊ का त्यांना सांगा. हा जा घेतला मा कापूस पण येतो ना आता कसं कतरल्यावानी बोलत आहे का?
आता लय लय काम करून घेतलं तुझ्याकडून,
काम करून बाया मला असं पाच मिनिटं असं पाणी पिऊन देत नव्हतं कापसाच्या बाया पुढे गेल्या बाया पुढे गेल्या.
असं लय काम करून घेतलं ना ग,
हा काम करून घेतलं बाया म्हणजे मला हातापोळ्याला फोडा येऊस तर काम करून घेतलं नाही घेतलं हा म्हणा. आणि मग धाका ते बाय मी त्यांच्या
असं बाया लय काम करून घेतलं का? अशी झाली तू, घरदार बांधून घेतली तुझ्याकडून.
अर्धी नाही राहिले बाय मी लग्नाच्या आधी पन्नास किलो भरत होते, लग्नाच्या नंतर अर्धी नाही राहिले मी ऐंशी किलो भरायला लागले,
आणि नंतर ग किती किलो झाली? हे वाढी का कमी झाली?
कमी झाले ना.
असं खा पैशाला जाऊ का म्हणा,
वरच्या गाडग्यात केळा ठुलले साडल्याशिवाय खाऊ नका, त्यांना केळ्या जमत नाही ना बा, त्यांना वडापाव लागतो.
चांगल्या खाल्लं वास येतो का? मग काय लागतं? ए वडापाव.
पोरी आल्या त्यांच्या संग जाते, पोरं संग जाऊ नका गोटे खेळायला.
गोट्या खेळायची वेळ का त्यांची?
अगं लय ना देवा गोटे खेळायचं नाही तर काय.
आणि अजून काय खेळत का?
मला जसं असं कदर आला बा ते बोट फुटल्या का दवाखान्यात नाही ते असे गोटे खेळू खेळू.
असं वय, बर बर.
हा आणि गार पाणी आंघोळ करणं तुम्हाला शेंबूड आवडत नाही.
ए तू काय पिंट्या का शेंबडी यायला? पिंट्या का तू?
जाऊ का मग? लयच गोड्या गा बाय मा पिल्लू येते बर का.
आय मावशे खर्ची घे ना.
हा काय गोड लागलं आता असतं का मग कुठं वय येते आता पोरी आल्या मग भाड्याला पैसे देता का तुम्ही होय?
खर्च
आता ते भाड्याला नाही काहीच नाही म्हणते.
अगं घे कोपरीत आहे, कोपरीत.
आता काय कोपरी, आता कुणी करत नाही कोपरी.
ती काय कोपरी आहे ना अशा?
होय होय पोराचे बाप बाय लग्नाच्या आधी मिस कॉलवर मिस कॉल रिंगावर रिंग आणच तुम्ही. बाय शेळ्या माग होते मी तर अशी वलती घालून तिकडं कणकुरीकडे यायचे.
असं वय,
त्यांना माहिती पवाराची पोरगी आपल्याच ताब्यात आहे.
असं वय
हा यायचे ना तिकडे ते.
गाव का?
हा होय येऊ का मग मी? होय tata bye bye I miss you.
आ त्यांना कळायला विचार.
नाही काहीच नाही कळालं त्यांची मग एकच केली ती. येते मग मी. हा का हा कार बारी हा हा पोराचे बाप एवढ्या मी काष्टा खावा बरं.
बावळट अगं आपल्या आपल्या होता.
आता बामा हात पुरत नाही इकडे मागा,
हा तुझे हात मोडेल ना,
हात पुरत नाही मागा त्याच्यामुळे म्हणले होते पैसे नाही दिले बा आता ना.
पैसे दिले का? अगं त्याला आपल्यावर लागतंय मागितल्यावर. तुझ्या आणि का आमचं अगे मागितलं माझे पाचशे हजार रुपये देत आहे.
हा अगं तो मेकअप पाहून
अरे ड्युटी इजली ना.
ए वाच करल्या तोंडाच्या मायाकडे पाहू पाहू ड्युटी येईल बाता ना.
हो का? काड्याची पेटी द्या चला, काड्याची पेटी द्या.
बाबा तुला ड्युटी जायला ते ना सासूच घर का जायचं बाय हे पोरगा.
काड्याची पेटी लाव, काड्याची पेटी लाव.
आता काय ते सगळेच उठले आहे का एकाच नादानं मा मला पाहून असं माझं इम्प्रेशन आहे.
बाईचं इम्प्रेशन.
तेल टाक तेल टाक.
तुला पाहिलं या गावातले कुत्रे सुद्धा पळून जायचे.
नाही तर कसे हा आणि त्याला काय नाही म्हणता येतं होय मग.